नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Pimpri Chinchwad शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर प्रमुख रुपाली आल्हाट यांचे मागील 6 दिवसापासून अमरण उपोषण सुरू आहे. मोशी परिसरातील नागरिकांना चांगले रस्ते मिळावे यासाठी त्यांचा मागील अनेक वर्षापासून प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू होता, परंतु प्रशासनाने दखल न घेतल्याने अमरण उपोषण आंदोलन करावे लागले. आमच्या प्रतिनिधींनी अधिक माहिती घेतली असता रुपाली आल्हाट यांच्या उपोषणाची दखल आता 6 दिवसाच्या उपोषणानंतर प्रशासनाने घेतले असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत आपण थेट रुपाली आल्हाट व परशुराम आल्हाट यांच्याशी संवाद साधून माहिती घेणार आहोत.
आज उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि मागण्या सगळ्या डीपी रस्ते पूर्ण करण्याच्या आहेत आणि सगळे रस्ते खड्डेमुक्त करण्याचे आहेत. तर आज अधिकाऱ्यांनी शब्द दिलाय की आज काम चालू करणार आहे. आज बघूया दुपारपर्यंत किती काम चालू करतात. हो, पालिकेचे अधिकारी कालच आले होते, तर आज काम चालू करतो बोललेले आहे. सगळे 10 डीपी रस्ते आहेत आणि एक शिव रोडचा विषय आहे जो फुटपाथ कट करून पार्किंग करण्यासाठीचा आहे. तर आज सगळे विषय मार्गी लावून तो बोललेत आणि काम चालू करतो बोललेले आहेत.
आपल्या उपोषणाची दखल घेतल्यानंतर आपण उपोषण सोडणार आहात का?
बघू आता, आमची कमिटी तिथे जाऊन चेक करेल कुठं कुठे कामं चालू केले, मग निर्णय घेऊ.
नमस्कार. आज तुम्ही पाहत आहेत की ज्या मोशी चिखली जाधववाडी या भागामधील ट्रॅफिकची समस्या अनेक वर्षापासून वाढत चाललेली आहे. या ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंगची कामं चालू आहेत. बिल्डिंग परमिशन दिली जाते, पण रस्त्याची डेव्हलपमेंट त्या पद्धतीने होत नाही आहे. बिल्डिंग परमिशन होते, लोक राहायला येतात, पण त्या लोकांना जाण्या येण्याचे मार्ग तयार होत नाही आहे. यासाठी आम्ही अमरण उपोषणाचा हे केला होता, निर्धार केला होता. 10 तारखेपासून अमरण उपोषणाला बसल्यानंतर आज 6वा दिवस आहे. 6व्या दिवशी प्रशासनाने आमची दखल घेतलेली आहे की आम्ही हे रस्ते चालू करतो. त्यात प्रमुख मागणी होती आमची वुड्सविले फेज 1 समोरील 18 मीटर डीपी रस्ता, वुड्सविले फेज 2 चौकापासून वुड्सविले फेज 3 समोरून पुन्हा नाशिक हायवेला जाणारा 18 मीटर रस्ता हा तो एक काम, बारकोड मॉलपासून पुन्हा नाशिक हायवेकडे जाणारा पुणे नाशिक 30 मीटरचा रस्ता, त्याच्यानंतर गार्डनिया सोसायटीपासून दिवाळंदीला जाणारा 18 मीटर रस्ता असेल, गंधर्व एक्सलन्स समोरून मंत्रा सोसायटी असेल, स्वप्नपूर्ती सोसायटी असेल, या ठिकाणी जाणारा 12 मीटर रस्ता. त्यानंतर 24 मीटर रस्ता जो शिव रोड म्हणतात त्याला, 24 मीटर रस्ता जो ऐश्वर्यम हमारा या सोसायटीकडे जाणारा रस्ता, रविरंजन काटा असेल तिथून रिव्हर रेसिडेन्सीच्या मार्गे जो रस्ता येतो तो एक 18 मीटरचा रस्ता आणि ऐश्वर्यम हमारा त्या सोसायटीच्या गेटच्या समोरून जाणारा रस्ता, अशा या आमच्या मागण्या होत्या. आणि शिव रोडला जे फुटपाथ आहे हे 15-15 फुटाचे, तर ते कमी करून तिथं पार्किंगची व्यवस्था करावी, ह्या आमच्या प्रमुख मागण्या होत्या. 11 मागण्या होत्या.
किती वर्षापासूनची मागणी होती आपली?
ही आमची गेले 1.5 वर्षापासून आम्ही कॉर्पोरेशनशी, अधिकाऱ्यांशी चर्चा करतोय, त्यांना पण सांगतोय जिथे अडचण असेल तिथे आम्ही सहकार्य करू, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमचं काम दाखवा आम्हाला. तर ते 1.5 वर्षात असं आम्हाला कुठलंही काम नाही. आम्ही साधं एखादं गतिरोधकचं काम जरी पत्र दिलं 6-6 महिने तरी ते सुद्धा काम होत नसेल. म्हणून आज आम्हाला हा निर्णय 10 तारखेला आम्ही घेतला की आम्ही आमरण उपोषणाला बसतो.
आता प्रशासनाने दखल घेतली म्हणता तुम्ही, तर कोणते रस्ते काम सुरू केलं आहे?
आता प्रशासनाने जशी दखल घेतली तसं वुड्सविले फेज 1 समोरील रस्ता त्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर 12 मीटर गंधर्व नगरी गंधर्व एक्सलन्सच्या समोरचा रस्ता असेल, 30 मीटर रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे. 24 मीटर जो रस्ता आहे रिव्हर रेसिडेन्सी मार्गे जो पुन्हा नाशिक हायवेला जातो तो 24 मीटरचा रस्ता असेल आणि 18 मीटर जो आहे रविरंजन काटेच्या तिकडचा, तर तो रस्त्याचं सुद्धा काम चालू केलेलं आहे. अजून हे जे फुटपाथचं आहे ते आज मार्किंग टाकून फुटपाथ कटिंगला सुरुवात करणार आहे.
मग आता उपोषण सोडणार का?
हो, मग आता पत्र दिलेलं नाही. आम्ही त्यांना काय सांगितलं की तुम्ही आम्हाला तसं लेखी पत्र द्या, इकडे काम चालू करा आणि पत्र घेऊन या, आम्ही त्या पद्धतीने काम उपोषण थांबवू.